परत ब्लॉगच्या डिझाईनमध्ये जाऊया. ब्लॉगच्या डिझाईनमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपला ब्लॉग कसा दिसतो ते या ठिकाणी दिसतं. त्याचा मोबाईल व्ह्यू देखील कसा असेल हे सुद्धा या ठिकाणी दिसतं. जर आपल्याला मोबाईल व्ह्यू हा हवा असेल तर तसं आपण सेटिंग करू शकतो. Show mobile theme on mobile devices या ठिकाणी त्यावर क्लिक केलं आहे. Show desktop theme on mobile devices त्यावर क्लिक करायचं. ब्लॉगचा व्ह्यू दिसतो तसंच मोबाईलवर दिसेल. त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्याला चेंजेस बघायला मिळते. या ठिकाणी जसा आपला डेस्कटॉपचा व्ह्यू आहे ब्लॉगचा तसाच मोबाईलवर देखील झालेला आहे. त्यानंतर आपल्या ब्लॉगचं बॅकग्राऊंड जर आपल्याला चेंज करायचं असेल तर ते आपण कस्टमाइज या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर एक अशी विंडो ओपन होईल. बॅकग्राऊंड या टॅबवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी खूप सारे बॅकग्राऊंड आपल्याला दिसतील. मी हे बॅकग्राऊंड या ठिकाणी सिलेक्ट करते. नंतर डन म्हणायचं. हे बॅकग्राऊंड आपल्या ब्लॉगला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यानंतर अप्लाय टू ब्लॉग करायला विसरायचं नाही आणि त्यानंतर आपला ब्लॉग कसा दिसतो हे इथे दिसणार. हे जे पेज आहे होम पेज, ह्या पेजचा कलर आपण अजून सिलेक्ट केलेला नाही, त्यामुळे आपल्याला ते ट्रान्सपरंट दिसत आहे. त्यासाठी आपण पेजचा कलर सिलेक्ट करूया. ब्लॉगच्या डिझाईनमध्ये जायचं, कस्टमाइज या बटनावर क्लिक करायचं, पोस्ट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर पोस्टचा बॅकग्राऊंड कलर कसा असेल तो इथून आपण सिलेक्ट करायचा आहे. त्याची बॉर्डर या ठिकाणी सिलेक्ट झालेली आहे. हे केल्यानंतर आपल्या पोस्टमध्ये जे टेक्स्ट आहे त्या टेक्स्टचा कलर कसा असावा, पेज टेक्स्ट, तो कलर या ठिकाणी आपण सिलेक्ट करायचा आहे.
ते अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर अप्लाय टू ब्लॉग करायला विसरायचं नाही. परत ब्लॉगच्या डिझाईनमध्ये जाऊया. आता पेजेस कसे क्रिएट करायचे ब्लॉगमध्ये ते बघूया. आणि पेजेसवर क्लिक करायचं. या ठिकाणी न्यू पेज असं म्हटल्यानंतर एक पेज आपल्यासमोर येईल. या ठिकाणी आपल्याला पाहिजे तितके पेजेस आपण तयार करू शकतो आणि आपल्या जवळची माहिती एक वर्गीकरण करून त्या पद्धतीने ती मांडू शकतो. समजा मला ह्या पेजला माझी शाळा माझे उपक्रम असं हे पेज मला बनवायचं आहे. ते टायटल मी माझी शाळा माझे उपक्रम हे टायटल दिल्यानंतर ते आपल्या पेजवर या ठिकाणी दिसतं. डायरेक्ट पेज क्रिएट केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठलंही लेबल दिसत नाही, त्यामुळे डाटा आता या ठिकाणी मी काही इमेज इन्सर्ट करणार आहे. इमेज या ठिकाणी इन्सर्ट इमेज वर क्लिक करायचं, अपलोड, त्याखाली चूज फाईल्स, मग तुम्ही फोटो घेऊ शकता, आपल्या फोनमधून घेऊ शकता, पण आपल्याला आता कॉम्प्युटरमधूनच आपल्या डेस्कटॉप कॉम्प्युटरमधून घ्यायचे आहे, म्हणून चूज फाईलवर क्लिक करायचं. इमेज अपलोड होत आहे, ती सिलेक्ट करायची ती इमेज आणि खाली ॲड सिलेक्टेड या बटनावर क्लिक करायचं. या ठिकाणी आपली इमेज आलेली आहे. ती आपल्याला कुठे पाहिजे, स्मॉल पाहिजे असल्यास स्मॉल, मीडियम पाहिजे असेल मीडियम, लार्ज लार्ज होते. समजा इमेज आपल्याला नको असेल तर ते या ठिकाणी आपण रिमूव्ह करू शकतो. ही पोस्ट केल्यानंतर, पेज तयार केल्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं. सेव्ह केल्यानंतर पब्लिश.
या ठिकाणी आपलं पेज दिसतंय, माझी शाळा माझे उपक्रम. नंतरही या पेजमध्ये आपल्याला काही ॲड करायचं असेल, काही डिलीट करायचं असेल, काही एडिट करायचं असेल तर या ठिकाणी त्या सर्व सुविधा आपल्याला उपलब्ध असतात. समजा पेज डिलीट करायचं असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. अशा पद्धतीने या ठिकाणी खूप सारे पेजेस आपण तयार करू शकतो. आता हे पेजेस आपल्याला आपल्या ब्लॉगवर दिसायला हवेत, त्यासाठी आपण लेआउटवर जायचं. लेआउटवर गेल्यानंतर हेडरच्या खाली cross column add gadget, add gadget म्हटल्यानंतर या ठिकाणी एक विंडो आपल्यासमोर ओपन होते. खूप सारे गॅझेट या ठिकाणी दिलेले असतात. त्यात पेजेस वर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपण होम पेज हे असतंच आणि आता आपण एक तयार केलेलं माझी शाळा माझे उपक्रम हे एक नवीन पेज या ठिकाणी आपल्याला दिसतंय. जोपर्यंत आपण हे सिलेक्ट करत नाही तोपर्यंत ते आपल्याला आपल्या ब्लॉगवर दिसणार नाही. या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर ते इथे आलेलं आपल्याला दिसतंय. त्यानंतर आपल्या टॅबची रचना ही आपल्या ब्लॉगवर कशी दिसावी यासाठी आपण त्याची लिस्ट दिसावी की ते असे आडव्या स्वरूपात दिसावेत यासाठी आपण या ठिकाणी क्लिक करू शकतो. त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. लेआउटवर जेही काम केलं त्यानंतर सेव्ह अरेंजमेंट करायला विसरायचं नाही. या ठिकाणी व्ह्यू ब्लॉग आपल्या दोन्ही टॅब या ठिकाणी होम आणि माझी शाळा माझे उपक्रम आपल्याला दिसते आहे. आता आपल्या टॅबचे कलर आपल्याला जर चेंज करायचे असतील तर परत आपल्याला डिझाईन, कस्टमाइज, ॲडव्हान्सवर क्लिक करायचं. त्या ठिकाणी टॅब टेक्स्ट आणि टॅब बॅकग्राऊंड हे दोन ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसतात. टॅब बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं. टॅबचं बॅकग्राऊंड आपल्या बॅकग्राऊंडचा जो कलर आहे ब्लॉकचा त्याच्यावर उठून दिसेल अशा पद्धतीने आपण सिलेक्ट करायचं.
त्यानंतर आपला टॅबचा टेक्स्ट, फॉन्टची साईज या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकतो. टॅब्स बॅकग्राऊंडमध्ये जर टॅब सेपरेट करायचे असतील त्यासाठी कोणता कलर आपल्याला पाहिजे त्याने आपल्याला त्या टॅबचं सेपरेशन त्या कलरने होईल. त्यानंतर apply to blog, apply to blog झाल्यानंतर या ठिकाणी व्ह्यू ब्लॉग, आपला ब्लॉग कसा दिसतो हे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. ह्या आपल्या सर्व टॅब या ठिकाणी आलेल्या आहेत. आपली पोस्ट इथे दिसते आहे. आपल्या काही उपक्रमांचे स्लाइड शोचे फोटो आपल्याला इथं ॲड करायचे असतील तर ते कसे करायचे? लेआउटवर जायचं, इथे साईड बार लेफ्ट त्याखाली ॲड गॅझेट असं म्हटलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं. त्यावर इमेज या बटनावर क्लिक करायचं. तसं त्याला एक टायटल देऊ शकतो आपण. समजा इथे उदाहरणार्थ फोटो हे टायटल मी दिलं. कॅप्शन आपल्याला द्यायचं असेल तर आपण देऊ शकतो. त्यानंतर चूज फाईल, हे आपल्याला slide show GIF image तयार करायची असेल तर ती आपण आपल्या मोबाईलवर देखील GIF मेकरमधून तयार करू शकतो. ती आधीच तयार केलेली आहे, ती या ठिकाणी ओपन करू. त्यानंतर श्रिंक टू फिट याला चेक करायला विसरायचं नाही, कारण आपल्या गॅझेटच्या नुसार ती इमेज कमी जास्त आकार तिचा ठरत असतो. त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. नंतर सेव्ह अरेंजमेंट, लेआउटमध्ये केलेले चेंजेस व्ह्यू ब्लॉगवर क्लिक करायचं. आपला ब्लॉग कसा दिसतोय ते आपल्याला लक्षात येईल. आपली इमेज या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी अनेक गॅझेट ठेवू शकतो लेफ्ट साईडला. त्यानंतर राईट साईडला देखील आपण अनेक गॅझेट आपल्या या ठिकाणी तयार करू शकतो.